गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आज आहे गुरुवार आणि माझा काका आणि मी आम्ही दत्त मंदिरात चाललो आहे, आमच्या घरापासून अगदी जवळ असणाऱ्या दत्त मंदिरात. आम्हाला ऑफिसला पण जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही पूर्ण पायऱ्या चढून गेलो नाही. अर्ध्यापर्यंत गाडी घेऊन गेल्यानंतर सर्वप्रथम स्वामींचा मठ लागतो. स्वामींचं छान दर्शन झालं गुरुवारीच. तिथून पुढे आम्ही पुढच्या पायऱ्या चढायला सुरुवात केली. तुम्ही कधी चौलला आलात तर या दत्त मंदिरला नक्की या. खूप छान आहे हे दत्त मंदिर. पावसाळ्यात तर इथला व्ह्यू इतका सुंदर असतो ना. तिथून पुढे श्री दत्तशंकर गणेश मंदिर आहे, तिथे पण छान दर्शन घेतलं आणि आम्ही पुढच्या पायऱ्या चढायला सुरुवात. त्याच्याच पुढे परमपूज्य वारडे गुरुजी नवनाथ मठ आहे, इथे पण आम्ही छान दर्शन घेतलं आणि तिथून पुढे पुढच्या पायऱ्या चढायला सुरुवात केली. आम्ही आता पोचलो आहे दत्त मंदिराजवळ. इथून दोन मार्ग आहेत, एक चढण्याचा आणि एक उतरण्याचा. दत्त देवस्थान औदुंबर मठात छान दर्शन घेतलं. तिथून पुढे साईबाबांचं मंदिर आहे, तिथे पण छान दर्शन घेतलं. फायनली आम्ही मुख्य प्रवेशद्वारापाशी पोहोचलो. खूप छान आहे हे दत्त मंदिर, मन प्रसन्न वाटतं इथे येऊन. मी तर 4 ते 5 वर्षानंतर आली आहे, कारण मी शिकायला बाहेर होते. त्याच्यानंतर कोरोना लागला, त्याच्यानंतर दत्त मंदिरात येण्याचा योगच आला नव्हता. आज तो क्षण आलेला. चौल येथील श्री क्षेत्र दत्त मंदिर हे अलिबाग तालुक्यातील एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. हे मंदिर निसर्गरम्य परिसरात असून येथे दत्तात्रयांचे स्वयंभू शिवलिंग आहे. दरवर्षी दत्त जयंतीला येथे मोठी यात्रा भरते, ज्यामध्ये महाराष्ट्रातून तसेच मुंबई, पुणे येथूनही भाविक दर्शनासाठी येतात. मंदिर डोंगरावर असून निसर्गरम्य परिसरात आहे. येथे श्री सद्गुरू बुरांडे महाराज आणि स्वामी ब्रह्मेंद्र यांचे वास्तव्य होते अशी मान्यता आहे. अलिबाग शहरातून चौल येथे जाण्यासाठी ST बस किंवा इतर सार्वजनिक वाहतूक उपलब्ध आहे. खासगी वाहनाने देखील मंदिरात जाता येते. 1810मध्ये एका गोसावीने डोंगरावर एक मठी बांधली होती. तो दत्ताची भक्ती करायचा. एक दिवस त्याने दत्ताच्या पादुका पूर्वीच्या जागेवरून काढून मठीत आणून पुरून ठेवल्या. 1834मध्ये गोविंद वाडकर नावाच्या रेवदंड्याच्या कोळ्याने गृहस्थाचे पादुकांच्या भोवताली कळस बांधला. 1843मध्ये गणेशभट गुजराती प्रभासकर यांनी मठीचा जीर्णोद्धार केला. 1857मध्ये एका फिरत्या बैरागीने जुन्या पादुकांजवळ दत्ताची पाषाणमूर्ती स्थापन केली. 1963मध्ये या स्थानाचा जीर्णोद्धार करण्यात आला. 5 दिवसांचा उत्सव. दरवर्षी दत्त जयंतीपासून 5 दिवस उत्सव साजरा केला जातो. यात्रेच्या पहिल्या दिवशी मुंबईत राहणाऱ्या मंडळींनी तयार केलेला चांदीचा मुखवटा चौल थेरोंडा येथून पालखीतून मंदिरात आणला जातो. मूळ दत्तमूर्तीची यथासांग पूजा करून हा मुखवटा मूर्तीला लावतात. निसर्गाने नटलेल्या अलिबाग तालुक्यात अनेक ऐतिहासिक मंदिरे आहेत. त्यापैकीच चौल भोवाळे येथील पर्वतवासी श्री दत्तात्रयांचे देवस्थान आहे. तुम्ही कधी चौलला आलात तर ह्या मंदिराला नक्की या. तुम्ही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर घेऊन आलात ना, तर तुमच्या इथे गाड्या पार्क आरामात होतात. आम्ही पण आज गाडी घेऊनच आलो होतो, कारण आम्हाला ऑफिसला जायचं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.